आता प्रिन्सेस कटमधून आपण सब्यसाचीवाला पॅटर्न आलेला आहे, त्याला बघा मी असं अर्धा ते पाव इंच पॅटर्न तयार करून ठेवणार आहेत. पण त्याआधी मी तुम्हाला असं व्यवस्थित व्यवस्थित असं आडवा टक्सची मार्किंग करून घेतलेली आहे. 1, 2 आणि 3 हे 3 पार्ट आपले इथं तयार झालेले आहेत, म्हणून मग मी अशा पद्धतीने कटिंग तुम्हाला दाखवते. इथं कट आपण
रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आता जस्ट मी एक ब्रायडलची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे आणि त्यानंतर माझ्याकडे एक दुसऱ्या ब्रायडलचं ब्लाऊज आलेला आहे. तर बघा, तर ह्या ब्लाऊजचा जो आहे तो हा बॅक नेक आहे, सब्यसाची पॅटर्न मध्ये आलेलं. ठीक आहे, तर बघू शकता हा फ्रंट नेक आहे आणि सब्यसाची पॅटर्न मध्ये हे ब्लाऊज आलेलं आहे. मला पूर्ण ब्लाऊज पीस दाखवते. याची कटिंग आणि स्टिचिंग, तुमच्याकडे जर असं ब्लाऊज पीस आलं तर तुम्ही कशा पद्धतीने कटिंग करणार, साईजनुसार तुम्ही कसं ऍडजस्ट करणार आहेत हे पॅटर्न, आणि प्रॉपर रेडीमेड ब्लाऊज टाईप आपल्या ब्लाऊजला लुक यायला हवा. एकदम डिझायनर ब्लाऊज आहे तर जसं आहे तसं आपल्याला शिवता यायला हवं. यासाठी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे, व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, हा जो आहे तो बॅक नेक आहे, एवढा 8 इंचाचा त्याला ब्रॉडनेस आहे आणि डीपमध्ये तो 13 इंच आलेला आहे. तर बॅकनेक कसा आपण कव्हर केलेला आहे याच्या सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला याआधीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आजचं हे दुसरं पार्ट असणार आहे आपलं हे सब्यसाची पॅटर्न ब्लाऊजचं. ठीक आहे, तर फ्रंटसाठी बघा जेवढा नेक घ्यायचा आहे तेवढं मी मोजून घेतलेलं आहे आणि मार्किंग करत एक अशी आडवी लाईन मार्किंग करून घेतलेली आहे. इथं टक्स पॉईंट आपला किती घ्यायचा आहे ते मी मोजून घेतलेलं आहे आणि तिथं पॉईंट लावलेला आहे. तर आता हा जो वर्कवाला पार्ट आलेला आहे, तसंच साईडला पॅटर्न आहेत सब्यसाची पॅटर्नसाठी, तर ते पॅटर्न मी तुम्हाला नंतर दाखवते. आपण सब्यसाची पॅटर्न कशा पद्धतीने बनवू शकतो हे आता आपण इथं बघतोय. उंची प्लस मी 1.5 इंच घेतलेला आहे. ठीक आहे, खाली मी एक्स्ट्राचा कापड शिल्लक ठेवलेला आहे कारण आपण सब्यसाची पॅटर्नमध्ये ब्लाऊज बनवतोय आणि फ्रंट पार्ट तर 1.5 इंच मी प्लस केलेला आहे. इथं शोल्डर मी 7.5 घेतलेला आहे आणि मुंडा खोली घेतलेली आहे मी इथं बरोबर 6.5. इथं आपण छातीच्या चौथा प्लस 2 इंच घेणार आहेत.
ठीक आहे, आणि 1 इंच परत अजून मार्जिनसाठी आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण मी सब्यसाची पॅटर्न हे तुम्हाला डायरेक्ट कापडवर दाखवते. 1 इंच आत घ्यायचा आहे, 1 इंच आत घेता आपण शोल्डरला मॅच केलेला आहे आणि मुंड्याचा जो आकार आहे फ्रंटचा तो आपण इथं देऊन घेतलेला आहे. तर सब्यसाची पॅटर्न एकदम तुम्हाला सोपं जायला हवं यासाठी मी तुम्हाला इथं व्यवस्थित असं डिटेलमध्ये दाखवते. तर सर्वप्रथम मी तुम्हाला प्रिन्सेस कटची कटिंग म्हणजे मार्किंग करून दाखवते की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आपण टक्स पॉईंट घेतला 10 वरती, आडवा घेतलेला आहे आपण आडवा टक्स 4 वरती. तर बघा नेहमीप्रमाणे आपल्या इथं प्रिन्सेस कटची मार्किंग झालेली आहे. आता प्रिन्सेस कटमधून आपण सब्यसाची पॅटर्न कसं बनवणार ते तुम्हाला पुढे दाखवते, पण त्याआधी हे जे आपलं वर्कवालं पॅटर्न आलेलं आहे त्याला बघा मी असं अर्धा ते पाव इंच कापड बाहेर राहू देत व्यवस्थित असे पॅटर्न कट करून घेते. ह्या पॅटर्नवरती आपण आपले पॅटर्न तयार करून ठेवणार आहेत, पण त्याआधी मी तुम्हाला असं व्यवस्थित असं थोडं लांबून कटिंग दाखवत आहे. ठीक आहे, आपण घडी करत सारखं असं करून घेतलेलं आहे आणि इथे चेक केलं मी की माझी घडी बरोबर बसते का बेल्टवरती, तर एकदम परफेक्ट येते. तर आता आपण इथं सब्यसाची पॅटर्न बघणार आहेत. 9.5 इंचावरती मी हा पॉईंट लावलेला आहे. आता ही जी उंचीची लाईन होती तिथून मी वरती 2.5 इंच मोजून घेतलेला आहे. ठीक आहे, 2.5 वरती आपल्याला पूर्ण असं पॉईंट लावायचे आहेत आणि तिथं आपण एक आडवी लाईन मार्किंग करणार आहेत. जी आपण उंचीची लाईन घेतलेली आहे ना तिथूनच आपण 2.5 इंच वर मोजून घेतलेला आहे. इथं आडवा असा आपण 4 इंच मोजून घेतलेला आहे 9.5च्या पॉईंटवरती आणि खाली देखील आपण तेवढंच 4 इंच घेतलेलं आहे. एक सरळ लाईन मार्किंग केली आणि 1.25 इंच ह्या बाजूला, 1.25 इंच त्या बाजूला. ठीक आहे, दोन्ही बाजूला 1.25 1.25 इंच म्हणजे आपलं टोटल इथं 2.5 इंच झालेलं आहे. तर हा टक्स आपण असा केलेला आहे. तर आता इथं आपण बघतो किती अंतर येत आहे आपलं वरती टक्स पॉईंटपर्यंत. तर आपलं इथं 3 इंच येते, 3 2.75 इंच आपलं हे अंतर आलेलं आहे. तर मी थोडं राऊंडमध्ये टेप असं फिरवलेलं आहे आणि पॉईंट लावलेले आहेत. इकडे देखील सेम प्रोसेस मी करणार आहे. ओके, आता हा आकार जो आहे तो आपल्याला असा व्यवस्थित छान असा राऊंड शेपमध्ये घ्यायचा आहे. ठीक आहे, असा अर्ध्यापर्यंत मी राऊंड शेप घेते आणि इथं वरती आपल्याला मोजून घ्यायचा आहे छातीच्या चौथा प्लस 2 इंच 1 इंच आपलं बरोबर येते का, तर मी तसं इथं मोजून चेक करते. आता आपल्या सब्यसाची पॅटर्न ब्लाऊजसाठी जो बेल्ट आलेला आहे तो अशा पद्धतीचा आलेला आहे, म्हणजे वर्कवाला बेल्ट असा आहे, म्हणून मी याची मार्किंग अशा पद्धतीने राऊंडमध्ये केलेली आहे. ठीक आहे, आता आपण काय करणार, इथं आपण व्यवस्थित असा आडवा टक्सची मार्किंग करून घेतलेली आहे. हा आडवा टक्स आणि हे मुंड्यामध्ये आपल्याला असा राऊंड मॅच करायचा आहे.
ओके, जिथं प्रिन्सेस कटचा आपण आकार मॅच केला होता तिथं राऊंड शेप दिलेला आहे. 1, 2 आणि 3 हे 3 पार्ट आपले इथं तयार झालेले आहेत आणि आपण हे 3 पार्ट कटिंग करून जॉईन करणार आहेत. तर मग उंची आपल्याला कमी नको व्हायला यासाठी मी इथं एक्स्ट्राचं घेतलेलं आहे कापड खाली. बघू शकता तुम्ही क्रॉसपट्टीसाठीच आपण कापड एक्स्ट्रा इथं घेतलेला आहे. तर आपण सर्वप्रथम व्यवस्थित अशी बेल्टची कटिंग करणार आणि बेल्टमध्ये जो हा टक्स आलेला आहे ना खालचा तो देखील कसा कव्हर करायचा ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. आता बेल्ट आपला कटिंग झाला तो बाजूला केलेला आहे आपण. हे आपलं छोटंसं आतमधलं पॅटर्न असणार आहे आणि सब्यसाची पॅटर्नचा जो वर्क आलेला आहे तो बंद गळ्याचा आहे, म्हणून मग मी अशा पद्धतीने कटिंग तुम्हाला दाखवते. इथं कट आपण असा कव्हर करणार आहेत. ठीक आहे, कटला कट लावत मी असं व्यवस्थित इथंच त्याला स्टिचिंग करून घेते. म्हणजे हे पॅटर्न आपल्याला असं बनवायचे असतं. तर हे आपलं आता वेस्टेज असणार आहे, आपण यावरून दुसरं पॅटर्न काढणार आहेत. बघा एवढा टक्स आपला आहे बरोबर. म्हणजे ह्या पॅटर्नमध्ये आपण ब्लाऊजवरती टक्स न घेता डायरेक्ट आधीच आपल्याला हे पॅटर्न असं तयार करायचं असतं आणि मग नंतर आपण ओरिजिनल पॅटर्न अजून काढत असतो. आता हा जो काही क्रॉसपट्टीचा टक्स होता तो मी इथं आधी घेऊन घेते. तर आपले हे दोन्ही टक्स घेऊन झालेले आहेत, यांच्यावरती मी दापटीप टाकून देते. हवं तर तुम्ही हे टक्स असे थोडे मायनस करून दुसरे देखील कापड कटिंग करू शकता, पण मी हाच इथं उपयोगात घेणार आहे कारण आपण हेच काढलेलं आहे पॅटर्न. इथं आता आपण जे पॅटर्न आहे ते इथं ॲडजस्ट करणार आहेत. फ्रंट पार्टचं पॅटर्न बघा, हा वरचा पार्ट आहे. नेक आपल्याला जेवढा घ्यायचा आहे तिथंच मी हे पार्ट ठेवून एक्स्ट्रा कापड जो आहे वरचा तो कट करते की जेणेकरून आपल्याला हवा तेवढा उंचीच्या गळा इथं घेता येणार आहे. आता आपण इथं हा जो काही वेस्टेज पॅटर्न आहे आपला तो इथं असं ठेवणार आहेत आणि याला मात्र आपण आता बघा मार्जिन कुठल्या बाजूने वाढवायचे आहे हे मी तुम्हाला इथं दाखवते. तर ह्या पॅटर्नसाठी आपल्याला खाली तसंच वर फक्त हे जे एक पॅटर्न आहे याला आपण दोन्ही बाजूला मार्जिन वाढवून घेतलेले आहे आणि टक्स घेतलेला आहे. तर टक्स घेतल्यामुळे त्याचे लुक थोडा चेंज झालेला आहे आणि यामुळेच आपल्या सब्यसाची पॅटर्नला पप येत असतो. तर माझ्या ह्या ब्रायडलने मला कप्स अटॅच करायला नाही सांगितले, तर मग मी असंच सब्यसाची पॅटर्न ब्लाऊज शिवून घेणार आहे. इथं आपल्याला कळायला हवं कुठला शेप खालचा आहे म्हणून मी असा ॲरो दिलेला आहे.
आता हा जो काही आपला वर्कवाला कापड आहे आलेला पॅटर्नचा, त्यावरती मी माझं हे पॅटर्न असं व्यवस्थित असं ॲडजस्ट करते आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं हे आपलं मॅच इथं झालेलं आहे. एक्स्ट्राचा याचा जो काही कापड आहे तो मी इथं कटिंग करून घेते. खूप हेवी वर्क होता ह्या ब्लाऊजवरती, तर थोडा हार्ड गेलेला आहे स्टिचिंगसाठी. आता हा बेल्ट आपण इथं असा ठेवून ॲडजस्ट करते. तर डिझायनर पार्टला देखील टक्स घ्यावे लागणार आहेत, तेव्हा बेल्ट आपला कवर होणार आहे. बाकी हे पॅटर्न बघा, आता मी असे जसे आहेत तसे स्टिच करून घेते आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो मी अजून इथं पुन्हा कटिंग करणार आहे. एकदम सोप्यात सोपी पद्धत सब्यसाची पॅटर्नची मी तुम्हाला इथं दाखवते. सब्यसाची पॅटर्न भरपूर प्रकारमध्ये असतात, बऱ्याच असे प्रकार आहेत सब्यसाची पॅटर्नचे की कोणत्या कोणत्या ब्लाऊज असतात आपले ज्यांना फक्त क्रॉसपट्टी खालच्या दिशेला असते. आता ही मात्र राऊंड बेल्टमध्ये आहे. ह्या सब्यसाची पॅटर्न ब्लाऊजची क्रॉसपट्टी राऊंड बेल्टमध्ये आहे. आता आपलं हे फ्रंट पार्ट आहे, याचा गळा कव्हर करण्यासाठी मी वरती टक्स घेतला आणि त्याला आहे तसाच मी इथं शिवून घेतलेला आहे, एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही ब्लाऊज तुमचे शिवून घेणार तेव्हा तुमच्या कामाला देखील प्रोफेशनल पद्धतीची फिनिशिंग मिळणार आहे. पूर्णपणे अस्तर आतमध्ये टाकायचं आहे आणि वरून आपल्याला दापटीप द्यायची आहे. तर तसं तर मी तुम्हाला ब्लाऊज सुरुवातीला दाखवलेला आहे की मी कशा पद्धतीने ब्लाऊज तयार केलेला आहे. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्वच पार्ट इथे बघायला मिळणार आहेत. बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला फिनिशिंगमध्ये इथं गळा तयार झालेला आहे. आता इथं स्टोन असल्यामुळे मी काय केलेलं आहे, आधीच कापड मापात कट केला आणि मग मार्जिनमध्ये येणारे जे स्टोन होते ते मी काढून घेतलेले आहेत. इथं आपल्याला सेंटरला कट लावायचा आहे, सेंटर पॉईंट लक्षात यायला हवा म्हणून. आणि आता इथं आपण हे पॅटर्न असे अटॅच करणार आहेत. बघू शकता हा जो सरळवाला पार्ट आहे हा आपण राऊंड शेपला अटॅच केला म्हणजे इथं ॲटोमॅटिक असा पफ क्रिएट होणार आहे, कारण आपण याला आधीच जो वेस्टेज पार्ट होता तिथं आपण टक्स घेतला आणि मग त्यानंतर आपण हे दुसऱ्या अस्तरवरती कटिंग केलेलं आहे. तसं मी तुमच्यासोबत याआधी देखील एक व्हिडिओ शेअर केलेला आहे ज्यामध्ये मी तुम्हाला सब्यसाची ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ते ब्लाऊज देखील वर्कवाला असंच आलेलं होतं माझ्याकडे कस्टमरचे, तर ते एकदम मोठ्या मापाचं ब्लाऊज आहे. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे.
तर हे पहा किती छान असा पफ क्रिएट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम परफेक्ट असे माझे हे पॅटर्न इथं अटॅच झाले. आता हा जो काही बेल्ट आहे ना तो मी इथं व्यवस्थित असा तयार करून घेते. इथं आता मी 4 इंच मोजून घेतलेला आहे आणि 4 वरती टक्स घेतच मी इथं टक्स घेणार आहे. इथं देखील सांभाळून मी फक्त थोड्याच अंतरावरती घेते. तर हे टक्स घेताना मी फक्त 1.5 इंच, 1.5 ते 2 इंचापर्यंत कापड असा त्यामध्ये जाणार एवढाच मी टक्स इथं घेतलेला आहे. ओके, आता परफेक्ट आपले हे टक्स घेऊन झालेले आहेत. यावरती आता आपण हे जे पॅटर्न आहे आपलं ते असं ठेवून घेणार आहेत. तर याची सुरुवात आपण सेंटरमधून करणार आहेत. हा जो काही आकार आहे आपला त्या आकारावरतीच आपण टिप टाकणार आहेत. बेल्टच्या आकारावरती टिप टाकायची आहे. आता इथं पॉईंट घ्यायचा आहे क्रॉसपट्टीच्या, जी योगपट्टी असते ना आपली त्याचा पॉईंट मी व्यवस्थित असा घेतलेला आहे. म्हणून आपल्याला याची सुरुवात मधूनच करायची असते. इकडे तिकडे आपला दोन्ही बाजूला जो वर्कवाला पार्ट आहे तो सेम आणि सारखाच असं यायला हवा. यासाठी आता आपण जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करणार आणि इथं कट लावणार आहेत. राऊंड शेपवरती आपल्याला संपूर्ण राऊंड शेपवरती कट लावायचे आहेत. आणि यावरती बघा हा जो काही पॉईंट आहे तो मी असा पेनाच्या टोकने काढून घेते. योगपट्टीचा पॉईंट मी व्यवस्थित काढलेला आहे आणि याला फक्त राऊंड शेपवरती मी दापटीप दिलेली आहे. ठीक आहे, पॉईंटचे जो पार्ट आहे तो पॉईंट माझा निघालेला आहे तेवढा सोडला मी आणि दापटीप आपण फक्त राऊंड शेपवर दिलेले आहे. पूर्णपणे आपण अस्तर आतमध्ये टाकणार. आणि तर आता आपण इथं यावरती दापटीप दिल्यानंतर आपला हा बेल्ट अशा पद्धतीने तयार झालेला आहे. ह्या बेल्टला आपण बघा वरती आता फिनिशिंग आलेले आहे, म्हणून आपलं हा जो पार्ट आहे तो बरोबर सेंटरच्या पॉईंटला मॅच करत आपण याला परत अटॅच करताना मधूनच सुरुवात करणार आहेत. सेंटरमधूनच आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो व्यवस्थित असा लावायला घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला मार्जिन देखील मग व्यवस्थित कळत असते. की दोन्ही बाजूला मी सेम पद्धतीने याची जी आहे ती फिनिशिंग अशी करून घेणार आहे. तर सब्यसाची पॅटर्नचा हा थोडा वेगळा प्रकार मी तुम्हाला दाखवलेला आहे. पूर्ण राऊंड बेल्टमध्ये आपलं हे सब्यसाची पॅटर्न ब्लाऊज इथं तयार मी तुम्हाला करून दाखवते. तर ह्या ब्लाऊजची संपूर्ण फिटिंग देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फिटिंगचा स्पेशल व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी तुम्हाला स्लीव कटिंग दाखवलेली आहे. कारण व्हिडिओ जर एकत्र केला असता तर खूपच मोठा झाला असता, म्हणून मग मी फिटिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत आता ह्या व्हिडिओच्या नंतर शेअर करणार आहे.
तर फायनली आपलं हे बॅक आणि फ्रंट असं तयार झालेलं आहे. तर बॅक पार्ट आपण बरोबर मापात कट केलेला आहे, ते ठेवतच मी इथं आता फ्रंटची कटिंग करून घेते. बघू शकता असा एवढा आपल्याला फरक इथं येऊ शकतो बरोबर. तर आता मी इथं असं व्यवस्थित कटिंग करते की खाली आपल्याला पाव इंच कापड शिल्लक राहील कमरपट्टी लावण्यासाठी. ओके, आता माझे बॅक आणि फ्रंट मी असं बरोबर चेक केलेलं आहे. या साईडला पण आपण मोजून बघणार कसं मापात आहे का नाही असं आपल्याला चेक करायचं असतं. चेकिंग खूप महत्त्वाची असते, तेव्हाच आपलं बॅक आणि फ्रंट पार्ट उंचीला तसंच एकदम छान असं फिटिंगला देखील आपल्याला हे करता येत असतं. मग आता इथं मी साधी अशी कॉटनची अस्तरची जी आहे ती कमरपट्टी लावून घेते. 1.5 इंच रुंदीला मी पट्टी घेतलेली आहे. तिला काट असल्यामुळे खाली मी त्याला डायरेक्टच असं फोल्ड केलेलं आहे. तर हे बघा, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त आणि फक्त सब्यसाची पॅटर्नच्या फ्रंट पार्ट डिझायनर ब्लाऊज ब्रायडलचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत ह्या ब्लाऊजची संपूर्ण फिटिंग अगदी स्टेप बाय स्टेप तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.